नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Academyच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज वार आहे सोमवार. दर सोमवारी आपल्या विद्यार्थ्यांचं 1600 मीटरचा टायमिंग असतो आणि विद्यार्थिनींचा 800 मीटरचा टायमिंग असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत येणाऱ्या 11 तारखेपासून पोलीस भरतीचे ग्राउंड सुरू होणार आहेत आणि या होणाऱ्या 11 तारखेला सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांनी सज्ज राहण्याचं गरज आहे. आणि येणाऱ्या 13 तारखेपासून पुणे BROच्या ज्या ज्या विद्यार्थ्यांचं फिजिकल आहे किंवा ज्या ज्या विद्यार्थ्यांना लेखीमध्ये पासआउट झालेले आहेत त्यांचं ग्राउंड हे येणाऱ्या 13 फेब्रुवारीपासून ठाणे इथलच्या ग्राउंडवर यांचं म्हणजे फिजिकल होणार आहे. त्यासाठी हे विद्यार्थी आपण पाहत आहोत इथं सज्ज आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या आर्मीच्या विद्यार्थ्यांसोबत काही पोलीसचे पण विद्यार्थी आहेत आणि यांना येणाऱ्या या भरतीमध्ये आपलं स्वतःचं नशीब आजमावण्यासाठी, कारण का आपल्याला जे काही ग्राउंड आहे ते 100 पैकी 100 जर ग्राउंड दिलं तर यांची वर्दी जी आहे ते फिक्स वर्दी आहे आणि त्यासाठी यांना आपण चांगल्यात चांगल्या पद्धतीने सराव करून घेत आहोत. कारण का दर आठवड्याला आपण फिजिकलची टेस्ट म्हणजे ही कायमस्वरूपी घेतच असतो. हे पहा, हा जो ट्रॅक आहे हा ट्रॅक 400 मीटरचा ट्रॅक आहे आणि या 400 मीटरच्या ट्रॅकवर यांना एकदम व्यवस्थित लाल मातीच्या ग्राउंडवर आपण पळवतो आणि लाल मातीच्या ग्राउंडवर ह्यांना पायात शूज घातले नाही घातले तरी काही इफेक्ट होत नाही. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जितना रगडा उतना तगडा या म्हणीप्रमाणे किंवा या वाक्याप्रमाणे यांना येणारे 20 दिवस जेवढे जास्तीत जास्त मेहनतीचे दिवस म्हणजे हे करून घेतील किंवा मेहनत जास्तीत जास्त होईल तेवढा यांचा फायदा होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या विद्यार्थ्यांनी जे काय आपल्या मनात स्वप्न ठरवलेलं आहे, जे काय यांनी आपल्या स्वप्नाच्या पाठीमागं पाठलाग करताना हे आपल्याला दिसत आहेत, त्याच पद्धतीनं ह्यांनी आता आजच्या या ग्राउंडमध्ये किती विद्यार्थी आउट ऑफ येतात हे तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ पालकांनी व जे जे विद्यार्थी घरून तयारी करतात त्यांनी पण पूर्ण बघा, कारण का आजचा व्हिडिओ हा खूप छान व्हिडिओ असणार आहे. यामध्ये ह्या विद्यार्थ्यांचं भवितव्य जे आहे ते आपल्याला काय हे बनवू शकतात याचा अंदाज तुम्हीही सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. मेजर, ह्यांचा पहिला राऊंड जो आहे का, ज्या ज्या विद्यार्थ्यांचा 1 मिनिटाच्या आतमध्ये पहिला राऊंड पूर्ण होईल, हा विद्यार्थी जो आहे फक्त त्यांना रिदम कायम ठेवावा, तो विद्यार्थी 100% 5 मिनिटाच्या आतमध्ये येतो.
वडाची गरज पडत नाही त्याला शेवटला.
हा, त्यासाठी यांनी पहिल्या राऊंडचं जे टेक्निक आहे हे चांगल्या पद्धतीनं वापरायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, लय धावाधाव करायची गरज नाही, तीच रिदम, तो स्टेप आणि तो स्टॅमिना ह्यांनी टिकवून ठेवायचा. हे काय करतात, पहिला राऊंड वाढतात, दुसऱ्या राऊंड लगेच थकतात, हे चुकीचं आहे.
पुन्हा वडा लागते शेवटी.
तरी आजच्या याच्यामध्ये कमीत कमी एक 14 ते 15 विद्यार्थी आउट ऑफ मध्ये राहतील. जास्त येतील ना?
पीछे वाले, पीछे वाले, 1 मिनट के अंदर आप लोग जितना फर्स्ट राउंड कंप्लीट करोगे, उतना आप लोगों को फायदा मिलेगा.
हो का? एक मिनिट.
टेपिंग बाद में खींचने के लिए जरूरत नहीं पड़ेगी.
शबास, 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 शबास.
1 10, 1 11, एक
ए मुंडे, चाल पुढं. बाहेर वाळ, बाहेर वाळ, त्यांना सोडायचं नाही. आज शेवटचा टायमिंग आहे आपला, नंबर 1चा टायमिंग झाला पाहिजे. शबास.
बघा, टेपिंग कमी करायची नाही.
चाल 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 चाल, कव्हर कर, कव्हर कर, कव्हर कर, कव्हर कर. शबास, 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 शबास. Dnyandeep अकॅडमीचे विद्यार्थी एकदम चांगल्या चांगल्या पद्धतीनं वर्कआउट करताना आपल्याला दिसत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या भरतीमध्ये आपलं आपलं नशीब आजमावण्यासाठी प्रत्येक जण 2 मिनिट 6 सेकंदामध्ये याने 2 राऊंड पूर्ण केलेले आहेत. अभिनंदन मित्रा तुझं, शाबास. केका नंबर 1 टायपिंग आहे. चाल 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 रे. शबास, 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 शबास. चाल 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 मुंडे, चाल चाल, वाढ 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 वाढ. परशा टायमिंग नंबर 1 आहे. 2 मिनिट 25 सेकंद टायमिंग झालाय. एक एक कव्हर कर, एक एक कव्हर कर. चाल, त्या पुढचे बडेला कव्हर कर, बडेला. ते बडे कव्हर झाला पाहिजे बघ, टायमिंग चांगला येत आहे. बारी मस्त रे, असेच कव्हर कर. बारी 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 कव्हर कर, कव्हर कर, कव्हर कर. शबास, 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 शबास. तिसऱ्या राऊंडसाठी दौड सुरू झालेली आहे आणि आपण पाहत आहोत हे विद्यार्थी, वडायचं नाही त्याला, फक्त पिकअप करा. खूप सकाळी सकाळीच्या वातावरणामध्ये एकदम उत्साहाच्या या वातावरणात हे सर्व विद्यार्थी आपल्याला प्रॅक्टिस करताना दिसत आहेत आणि हे तिसरा राऊंड पूर्ण होताना दिसत आहे. लागलीच थोड्याच वेळात मुलींना सोडण्यात येणार आहे आणि मुली वर्कआउट करताना आपल्याला दिसत आहेत. यानंतर मुलांचा पण 2 ग्रुप राहिलेले आहेत. हे 2 ग्रुप आपण लवकरच सोडणार आहेत. तर तिसरा राऊंड पूर्ण झालेला आहे. चौथ्या राऊंडसाठी ही फौज रवाना झालेली आहे आणि चौथ्या राऊंडमध्ये शबास. हे बघा, जसं घोड्याची दौड असते अशा पद्धतीनुसार हे विद्यार्थी आपल्याला दौड करताना दिसत आहेत. चाल रे. 3:55, 3:56, 3:57, 3:58, 4:2, 4:3. अख्ख्या आउट ऑफ बघा वडा. शबास बाबा मुंडे, वड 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 वड. ऋषा वडकी सागळ वड जरा. चल रे गिरी, टायमिंग मस्त आहे, कव्हर कर पुढच्या चौघा जण. शबास शबास शबास. लास्ट राऊंड आहे, लास्ट राऊंड आहे. कोकाटे वड, ईश्वरा पुढे चाललाय. वड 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 वड. चल रे, घे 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 घे, फास्ट घे, बारी वड. पुढच्या दोन्ही कव्हर कर, बड्या कव्हर कर बड्या. चल फास्ट वड, फास्ट वड, जबरदस्त. चल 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 चल. ए वड रे वड, मागून मुलगा आलाय, चल त्याला रिकाम कर. नंबर 1 टायमिंग आहे. अफलातून टायमिंग मध्ये पहिला विद्यार्थी येताना 5:1, 5:2, 5:3, 5:4, 5:5, 5:6, 5:7, 5:8, 5:9, 5:10, 5:11. क्या बात है. 5:12, 5:13, 5:14, 5:15, 5:16. शबास शबास शबास. खेच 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 वाच. 5:21, 5:22, 5:23, 5:25, 5:26, 5:27, 5:28, 5:30. शबास शबास शबास. 5:33, 5:34, 5:35, 5:38, 5:40. चल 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 चल. 5:43, क्या बात है. 5:45. चल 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 चल, खेच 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 खेच. 5:49. मस्त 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 मस्त. कवर कर कवर कर कवर कर कवर कर. घे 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 घे, स्पीड घे स्पीड घे स्पीड घे स्पीड घे. चल वड. 6:8, 6 मिनिट 14 सेकंद.